बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर, सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान, सर्व संचालक, महिला आघाडी व पदाधिकारी, सोलापूर. दक्षिण कसबा येथील देशमुखवाड्यात आज भाकणुकीच्या वासराचे पूजन सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सुधीर देशमुख, सुदेश देशमुख, शिल्पा देशमुख, क्षमा देशमुख, अक्षता देशमुख, अनिशा देशमुख, सिद्धेश देशमुख, अभिराज देशमुख, निखिल पवार यांच्या हस्ते करण्यात आले. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेतील तिसरा दिवस म्हणजेच होमविधी व भाकणूक. या भाकणुकीच्या विधीत साधारणतः 10 महिन्यांचा हा वासरू मानकरी देशमुखांच्या घरातील असतो. या वासराला दिवसभर उपाशी ठेवले जाते. रात्री होमविधीनंतर भगिनी समाज गेटजवळ मानकरी हिरे अब्बूंच्या हस्ते वासराचे पूजन करून भाकणूक केली जाते, अशी माहिती सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सिद्धेश देशमुख यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
सिद्धरामेश्वरांच्या जत्रेचा आज तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशी होमविधीच्या कार्यक्रमानंतर भाकणूक होते. या भाकणुकीस देशमुखांच्या घरातील वासरू जो दिवसभर उपाशी ठेवला जातो, हा 10 महिन्यात साधारण 10 महिन्याच्या आतला वासरू त्या भाकणुकीला घेऊन जातात. त्या भाकणुकीमध्ये विविध पदार्थ ठेवले जातात त्या वासराला खाण्यासाठी आणि वासरू ज्याला पहिला तोंड लावेल त्या त्या वस्तूचं किंवा त्या धान्याचं रेट वाढतं असं भाकणुकीमध्ये सांगता येतं. किंवा मलमूत्र विसर्जन केलं तर त्या दिवशी पाऊस चांगला पडेल हे देखील मानलं जातं. ते हिरे अब्बू हे संध्याकाळी हे भाकणूक करतात. ही देशमुख घराण्याची एक परंपराच आहे.
आज यात्राचा तिसरा दिवस आहे. आज मकर संक्रांत. देशमुख परिवारतर्फे सगळ्या सिद्धेश्वर भक्तांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.